काल ते चिन्मय मांडलेकर आणि त्यांची पत्नी काहीतरी ते त्यांच्या पोराचं नाव जहांगीर ठेवले, त्याच्यावरून व्हिडिओ बनवतायत की हे ट्रोलर्स किंवा आपण सगळे त्यांना ट्रोल करतोय, कमेंटमध्ये नको ते बोलतोय. बाबांनो, हे चूक आहे, चूक आहे, अजिबात त्यांना काही बोलू नका याच्याविषयी. त्यांच्या पोराचं नाव जहांगीर ठेव, अफजल खान ठेव, औरंगजेब ठेवून येतो, तैमूर ठेवून येतो, तर अहमद शाह अब्दाली ठेव, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण एक गोष्ट चिन्मय मांडलेकर म्हटले की बाबांनो, मी याच्यापुढे छत्रपतींची भूमिका करणार नाही. आजपर्यंत छत्रपतींची भूमिका काय छत्रपतींवरती उपकार केले म्हणून केली नाहीये, तुम्ही पैसे कमवण्यासाठी केले. तुम्ही त्या भूमिकेमध्ये येता, तुम्ही ती भूमिका करता कारण तुम्हाला त्याचे पैसे मिळतात. आजपर्यंत तुम्ही छत्रपतींविषयी काय केलं? किती गड किल्ल्यांना येणाऱ्या चित्रपटांमधून पैसा दिला, किती गड किल्ल्यांच्या भिंती बांधल्या तुम्ही? मला एक गोष्ट या चिन्मय मांडलेकरांचा Attitude पटला नाही की मी छत्रपतींची भूमिका करणार नाही ते म्हणतात. तुम्ही केली नाहीत ना, तर असे कित्येक करणारे होते, कित्येक करणारे आहेत आणि कित्येक करणारे येतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे हात जोडून तुम्हाला चिन्मय मांडलेकरजी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची याच्यापुढे भूमिका करू नका, नका करू. आम्हाला तुमची भूमिका, तुम्ही त्या भूमिकेत नसलात तरी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. असे असंख्य करणारी लोक आहेत जे छत्रपती आपल्या विचारांनी आणि छत्रपतींच्या देखील विचारांनी चालवतील आणि पुढच्या पिढीकडे देतील. ते तुमच्या पोराचं नाव काय जहांगीर ठेवा नाही तर काय ठेवा, आम्हाला वैयक्तिक त्याच्यामध्ये काही घेणं देणं नाहीये. पण हात जोडून विनंती, छत्रपतींची भूमिका याच्यापुढे वठवू नका बस.